आता खूप लोकांना पाहिलं तर बराच वेळ बसून काम करत असल्यामुळे tailbone पेन येतं. ही वेदना मुख्यतः पाठीच्या खालच्या भागात एकदम घट्टपणे येते. ही वेदना बराच वेळ बसून राहिल्यामुळे किंवा बसून उठताना जास्त जाणवते. त्यामुळे या लोकांना एकत्र पाहिलं तर बसायला खूप भीती वाटते. तर आता tailbone पेन म्हणजे नेमकं काय, कोणाला ही समस्या येऊ शकते आणि जर आलीच तर ती कशी बरी करायची, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हॅलो, मी सोमसुंदर, स्पाइन स्पेशालिस्ट आहे. चला पाहूया हा टेलिफोन कसा आहे. जर तुम्ही या टेलिफोनकडे पाहिले तर ते मागच्या तळाशी त्रिकोणी आकाराचे एक लहान हाड आहे. आता या डार्विनच्या संलयनाच्या सिद्धांताकडे पहा. म्हणजे जर हा वायू प्राण्यांपासून मानवांमध्ये आला असेल तर जर तुम्ही या प्राण्यांकडे पाहिले तर त्यांचे केस निळे आहे. ते हळूहळू आकुंचन पावते आणि आकुंचन पावते. माणसामध्ये एक लहान हाड येते आणि त्या पाठीच्या तळाशी तयार होते. हा प्राणी 4 वर्षे चालू शकत नाही आणि ते दूध येऊन त्याला चांगले संतुलन देते. अगदी तसेच ती तिच्या पाठीवर बसलेली नाहीये, ती काउंटर पोजवर बसली आहे आणि सीटवर संतुलन साधत आहे. या फोनची रचना अशी आहे की तो खूप लहान असल्याने त्यावर खूप ताण आणि ताण आहे आणि तो सोपा आहे आणि तो मजबूत आणि मार्गस्थ झाला आहे. ही फोन महिला का येत आहे हे तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही हे पाहिले तर प्रथम ही दुखापत झाली, म्हणजे माझ्यासारखे आम्हाला माहीत नव्हते की आम्हाला कोणत्या प्रकारची दुखापत झाली आहे. नंतर ही पद्धत येते, म्हणून ही व्यक्ती घसरली आणि अशी पडली आणि ही समस्या उद्भवते. दुसरे म्हणजे ही बाईक कारमध्ये प्रवास करत आहे. स्पीड ब्रेकरवरून वरखाली गेल्यावर किंवा अचानक धक्का बसल्यावर त्या ठिकाणी ताण येतो. त्यामुळे त्या हाडाला सूज येण्याची किंवा माझ्यासारख्या लोकांना त्रास होण्याची शक्यता असते. यामागचं मुख्य कारण म्हणजे जास्त वेळ बसून काम करणं. बरेच लोक खूप वेळ बसतात, त्यामुळे या हाडावर ताण येतो. त्यामुळे त्या भागात सूज येण्याची शक्यता जास्त असते. विशेषतः सायकल, बाईक किंवा कार खूप वेळ चालवणाऱ्यांना ही समस्या येऊ शकते. आणि विशेष म्हणजे चुकीच्या पोश्चरमध्ये, म्हणजेच खूप वाकून किंवा स्लाउच पोश्चरमध्ये बसणाऱ्यांना ही समस्या जास्त प्रमाणात दिसते. महिलांमध्ये, विशेषतः गर्भवती महिलांमध्ये ही डिलिव्हरी वेळेवर होते. जर तुम्ही पाहिले तर हे हाड येते आणि ताणले जाते, म्हणून या दाबाच्या दिवशी हे हाड येऊ शकते आणि ते निखळू शकते. या समस्येमध्ये आपले वजन खूप महत्वाची भूमिका बजावते. ही समस्या खूप जाड आणि खूप पातळ लोकांमध्ये देखील होते. जर तुम्ही हे कसे घडते ते पाहिले तर खूप जाड लोकांचे वजन खूप असते, म्हणून मला काळजी वाटते की त्या हाडावर खूप ताण येईल आणि त्याचप्रमाणे खूप हलके लोकांमध्ये या हाडाजवळ कोणतीही स्नायू आधार रचना नसेल, म्हणून मला काळजी वाटते की ही जादा येते आणि पूर्ण दाब तयार होतो. येथेच व्हिटॅमिन डी जातो. ज्यांना व्हिटॅमिन डी कमी आहे किंवा ज्यांचे सांधे सैल आहे त्यांनाही ही समस्या येऊ शकते. यात महत्त्वाचं लक्ष द्यायचं म्हणजे संसर्ग. या भागात संसर्ग झाला तरीही वेदना आणि समस्या जास्त असते. ही समस्या कशी दूर करायची याबद्दल बोलण्यापूर्वी याची लक्षणं काय आहेत ते पाहूया. कारण तुम्हाला पाठीच्या म्हणजेच स्पाईनच्या खालच्या भागात वेदना जास्त जाणवते, विशेषतः बसून राहिल्यावर. हे तुम्ही स्वतः कसं ओळखू शकता तेही सांगतो.
दुसऱ्या हाताच्या बोटाने त्या खालच्या भागावर चांगला दाब देऊन पहा. जर वेदना जाणवली तर ही टेलबोनची समस्या असू शकते. काही लोकांना ही वेदना त्या खालच्या भागातून पायापर्यंत पसरू शकते. बऱ्याच लोकांना मलमूत्र विसर्जन करताना किंवा महिलांना पाळीच्या काळातही वेदना जाणवू शकते. काही लोकांना शारीरिक संबंध ठेवताना देखील ही समस्या येऊ शकते. काही लोकांना ही समस्या कधीमधी येते आणि जाते, पण बऱ्याच लोकांना ही समस्या अनेक वर्ष सतावत असते असं मी पाहिलं आहे. ही समस्या आली आहे, आता हे कसं उपचार करायचं याबद्दल सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडून, म्हणजेच ही समस्या आहे ना, तुम्ही त्या जर तुम्ही ही उशी याच्या वर ठेवली तर त्या हाडावरचा ताण खूप कमी होईल, म्हणून हे बॅनर ते टाळू शकते. दुसरे पोस्टर सुधारणा, खूप मागे बसण्याऐवजी कमरेच्या आधारावर एक कुशन ठेवा आणि थोडे मागे झुका, मग त्या हाडावरचा ताण खूप कमी होईल. आपण त्याला आईस हेड थेरपी म्हणतो. आता ही समस्या 11 आठवड्यांपासून सुरू आहे. थेरपी करा. आईस पॅक त्या जागेवर ठेवला तर सूज थोडी कमी होईल आणि बरे होण्याची प्रक्रिया नीट होईल. पण ज्यांना ही समस्या खूप दिवसांपासून, महिन्यांपासून आहे त्यांच्यासाठी हॉट पॅक ठेवल्याने त्या हाडाला आवश्यक आराम मिळतो. आपणही सेक्स करू. तुम्ही दुसरे औषध घेऊ शकता, वेदना रंगवा डॉक्टर आणि ते खाऊ शकता. काही लोकांना या मोशन दरम्यान घट्ट हालचाल होते. आपण ते सरळ करणाऱ्यांकडे येतो आणि म्हणतो की हे लॉक सेटिंग आहे. जर तुम्ही हे स्पेशल प्यायले आणि प्रियाच्या मोशनमध्ये गेलात तर तुम्हाला या महिलेसोबत सेक्सची संधी आहे. या आणि गरम आंघोळ करा, मग तुम्हाला चांगली सुटका मिळेल. जर तुम्ही हे व्यायाम फिजिकल थेरपी ॲप पाहिले तर पेल्विक फ्लोअर व्यायाम आहेत. केगल व्यायाम. जर तुम्हाला या व्यायामाबद्दल व्हिडिओ नको असेल तर मला सांगा, मी भविष्यात एक व्हिडिओ जारी करेन. मी तुम्हाला फक्त एकच व्यायाम सांगेन, म्हणजे तुम्ही लक्षाच्या प्रश्नावर याल आणि तो भाग विचाराल, ते चांगले होईल. रिलीज करा. आसन दररोज 10 ते 20 वेळा 11 दिवस करत राहिला तरी या हाडाभोवती असलेली स्नायू शक्ती वाढेल आणि तुम्हाला हा त्रास खूप कमी होईल. हा त्रास खूप दिवसांपासून आहे आणि अजूनही बरा होत नाहीये तर मग आमच्याकडे या या ठिकाणी एक छोट इंजेक्शन देऊ. त्यामुळे आजूबाजूच्या कमकुवतपणावर सहज मात करता येईल आणि योग्य उपचार मिळतील. ही समस्या येण्याआधीच आपण काही स्टेज टेक्निक्स वापरून घेतल्या तर ही समस्या दीर्घकाळ टिकणार नाही. सर्वप्रथम नियमित हालचाल करा. बरेच लोक आता खूप वेळ बसून काम करत आहेत. 60 ते 130 मिनिटांपेक्षा जास्त सलग बसून राहिला तरी या भागावर चांगलाच ताण येतो. त्यामुळे प्रत्येकाने दर तासाला एक ब्रेक घ्यावा. म्हणजे फक्त बसून उठून शेजारी असलेल्या भिंतीला हलकेच स्पर्श करून या आसन केल्याने या हालचालीमुळे ताण थोडा कमी होईल आणि हा त्रास टाळता येईल. विशेष म्हणजे तुमचं वजन योग्य प्रमाणात ठेवा, कारण वजन जास्त असल्यामुळे हा त्रास बऱ्याच लोकांना जास्त प्रमाणात होतो. बसताना किंवा कुठेही योग्य जागेवर बसा आणि कुशन योग्य असावं. हार्ड सरफेसवर किंवा जमिनीवर बसणं टाळा. काही लोकांना यामुळे त्रास होतो. अशा वेळी थोडं उजवीकडे किंवा डावीकडे वळून झोपलात तर झोपताना होणारा त्रास टाळता येईल. आणि जर तुमच्या गादी खूप हार्ड असेल तर ती बदलून पहा.
विशेषतः टाईट कपडे, विशेषतः किंवा अंडरवेअर खूप टाईट घालणं टाळा. डॉक्टरकडे जाऊन त्याला भेटणे कधी ठीक आहे? ही महिला एका आठवड्यापेक्षा जास्त काळ कधी आली आणि राहिली? त्या वेदनांमुळे तुम्ही तुमचे काम करू शकत नाही. ते इतके वाईट आहे की तुम्हाला चालता येत नाही. ते खूप कठीण आहे, म्हणून ताबडतोब डॉक्टरकडे जा. काही लोकांसाठी ही महिला येते आणि या वेदनांमधून जाते. कधीकधी ती या हाडावर आदळते आणि त्या खालच्या भागात आदळते आणि सूज येते. ते थोडे दुखू शकते, म्हणून त्यावेळी ताबडतोब डॉक्टरांना भेटा. बॅटरी महत्वाची आहे. ही वेदना कधी येते? संसर्ग होण्याची शक्यता असते. तुम्ही नक्कीच डॉक्टरांना भेटावे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना या वेदनेपासून चांगला आराम मिळाला असेल तर कोणती पद्धत वापरली हे कमेंटमध्ये सांगा. या विषयावर अजून व्हिडिओ पाहायचा असेल तेही उल्लेख करा. स्वतःची आणि पाठीची काळजी घ्या.